नमस्कार, Rani's Homemade Dishमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मक्याच्या कणसांच्या दाण्यांची टिक्की. त्यासाठी आपल्याला मक्याच्या कणसाचे दाणे पाहिजे. तर इथे एक वाटी भरून इतके मी मक्याचे दाणे घेतलेले आहेत. तर भरपूर मोठी वाटी आहे, जवळपास 2 मोठ्या कणसांचे दाणे इथे मी काढून घेतलेले आहेत. आता हे दाणे मिक्सरला जाडे भरडे असे वाटून घ्यायचे. तर हे मक्याच्या कणसाचे दाणे जाडे भरडे असे वाटून घ्यायचेत आपल्याला. तिथे तुम्ही बघू शकता, खूप बारीक करायचे नाहीयेत. त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे कांदे ते कापून घेतलेले आहेत. कांदे बारीक कापून घ्यायचे, ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे 4 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर इथे 4 मिरच्या बारीक कट करून त्या पण यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. एक गाजर जाडसर असं किसून घेतलेलं आहे. इथे जी किसणी मोठी असते त्या मोठ्या किसणीने जाडसर असं हे गाजर किसून घेतलेलं आहे, एक गाजर. त्यानंतर मीडियम आकारामधल्या 2 शिमला मिरच्या त्याही इथे बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या पण यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक वाटीभर कोथिंबीर बारीक कट करून ती पण यामध्ये घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर इथे 2 चमचे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर अगोदर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घालून घेते. तांदळाचं पीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मक्का जो आपण वाटून घेतलेला आहे मिक्सरला त्याचं थोडं पाणी होतं आणि त्याचबरोबर आपण कांदाही कापून घातलेला आहे, त्याच्यामुळे कांद्याला पण पाणी सुटतं. तर जसं जसं आपल्याला पीठ पाहिजे तसं तसं आपण थोडं थोडं पीठ यामध्ये ॲड करत जाणार आहे आणि घट्ट असा याचा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर इथे करायचा नाहीये. तर अशा प्रकारे इथे जवळपास 3 वाट्या इतकं तांदळाचं पीठ मी ॲड केलेलं आहे. तांदळाचं पीठ कमी जास्त लागू शकतं. थोडं थोडं पीठ ॲड करून घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला या पिठाची टिक्की बनवता आली पाहिजे. अशा प्रकारे हातावरती पीठ घेऊन त्याचा गोल एक गोळा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला या गोळ्याची टिक्की तयार करून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे सर्व पिठाची आपल्याला टिक्की तयार करून घ्यायची आहे किंवा तुम्ही याला वडेही बोलू शकता, कणसाच्या दाण्यांचे वडे. तर अशा प्रकारे सर्व करून घ्यायचे आहेत आपल्याला इथे.
सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये मक्याचे कणसं खूप मार्केटमध्ये येतात विकायला, सीझन चालू आहे. तर तुम्हीही पण ही रेसिपी करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर अशा प्रकारे इथे मी बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे तळून घेऊया. गॅसवरती इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं, तेल इथे गरम झालेलं आहे. तर आता आपण एक एक तेलामध्ये सोडून घेऊया. तर कढईमध्ये बसतील इतक्याच टिक्क्या आपल्याला तेलात सोडून घ्यायचे आहे. तिथे 4 बसताय, तर 4 इथे मी अगोदर तळून घेणार आहे. गॅस कमी ठेवायचा आहे तळताना, म्हणजे त्या चांगल्या तळल्या जातील मधून पण. आणि खूपच तेल थंड झालं असं वाटल्यास पुन्हा गॅस मीडियम करायचा, पुन्हा लो करायचा. अशा प्रकारे आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत ह्या टिक्क्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. दोन्ही साईड आपल्याला तेलामध्ये चांगल्या प्रकारे तळून घ्यायचे आहे. 4 ते 5 मिनटं लागतात तळायला. तर इथे 4 ते 5 मिनटं झालेली आहेत आणि छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर आता हे आपण काढून घेऊया. यांना खूप ब्राऊन कलर येणार नाही, कारण यामध्ये आपण हळद आणि लाल मिरची पावडरचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे गोल्डन असाच कलर येणार. दिसायला पण ही टिक्की खूप छान दिसते. अशाच पद्धतीने सर्व इथे तळून घ्यायचं आहे. अगदी क्रिस्पी बनते ही टिक्की. केचप किंवा चटणीसोबत ही टिक्की खायला छान लागते. बिना केचप चटणीचीही पण ही टिक्की तशीच खायला छान लागते. तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.